की जरांगे पाटलाचा फॅक्टर फेल झाला, फेल झाला. अरे आम्ही मैदानातच नाहीत आणि तुम्ही आम्हाला फेल म्हणता. मी फेल झाला काय, जरांगे फॅक्टर फेल झाला. अरे आम्ही मैदानातच नाहीत, आम्हाला सोयर सुतकच नाही. कोणी निवडून आला काय आणि कोणी पळला काय, आम्हाला सुतकच पडत नाही, त्याचं काही घेणंच नाही, मैदानात नाहीत ना. कधी म्हणावं, कधी श्रेय घ्यावा की स्वतः मोठमोठाले कार्यक्रम घ्यावा आणि मग म्हणावं ह्यो आमच्यामुळं आला, त्यो तुमच्यामुळं आला. जेवढे आलेत ना ते पुरेच, हे सगळ्याचे सगळा फॅक्टर मराठ्यांचा आहे. आलेले पुरे आहे तेवढे बी मनभर म्हणा एखाद्या आमदाराला तू निवडून आले नाही मराठ्या जीवावर, मन म्हणा. हे सगळं हे अरे तुम्हाला जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमचे पुरे हयात जाईल तरी तुम्हाला कळणार नाही. हा, तुम्ही मराठ्याच्या काय नाही लागत, मराठाच मैदानात नाही आणि उगाच काहीतरी बसते ते बांडगुळं छोट्या छोट्या याच्यावर आणि उगा गप्पा ठोकी ते तिथून कामा धामाच्या. जरांगे पाटील फॅक्टर फेल झाला, अरे मैदानातच नाहीत आम्ही.
छगन भुजबळ असं म्हटले की जरांगे फॅक्टर फेल झाला. रात्री 3 वाजेपर्यंत माझ्या मतदारसंघात फिरले, सभा घेतल्या.
अरे म्हणा येडपाटा, तुला काही कळत आहे का? मी सांत्वन भेटीला आलतो, तुला सुख दुःख कळतं का काही? जाता जाता तिकडच्या मार्गावून चला म्हणले दर्शन घेऊन आणि तिकडून गेलो. तुला काही कळत आहे का काही? मी कचा कसा सभा घेतल्या असत्या ना. मग मी 4 तारखेला म्हणजे पाठ 3 तारखेला शब्द दिला होता की मी राज्यात कुठंच जाणार. मी राज्यात कुठे गेलो का? नाही गेलो. ठीक आहे, तुम्हाला आता होऊन गेलं, गोड बोलून मराठ्याचे मतं घेतले, ठीक आहे, उद्या आमचं आहे मग, हा, उद्या पुन्हा उगणार आहे, हा, त्या टायमाला उद्या आमचं आहे मग, हे ध्यानात राहू द्या. आणि आता आलंय ना सरकार उग मराठ्यांच्या ताकदीवरती आलेलं आहे, ते सुद्धा आलेलं. आम्ही असं कोणाच्या जत्रात जाऊन त्या नळ्यासारखा खेळ नाही करत, लोकांच्या गर्दीत जायचं आणि हे मोपलं हे काही काही येत, आमचा फॅक्टर आहे, आमका आहे, तमका फॅक्टर टाकीत येत आणि ह्या आमच्या फॅक्टरमुळंच सरकार आलं, हे झालं. यांना दुसऱ्याचे पाळणे लोटायची सवय पहिल्यापासून. हा, हे दुसऱ्याचे पाळणे लोटी ते कामा धामाचे. काय फॅक्टरी तो ज्याचं ज्याचं बोलला तिथं तिथं एक नाही आलं. तू जिथं जिथं गेला तो एक बी नाही आलं तिथं. लोकांच्या निवडून आलं काय आलं म्हणतो मग येत. आणि मग ते टाकायचं आणि ते 4-5 टकोच्याचे फोटो टाकायचे आणि त्याच्या खाली लिहायचं अमका अमका पॅटर्न, तमका तमका पॅटर्न तेव्हा कुठे गेलता? मग आम्ही मैदानात पाहिजे होतो, मग काय केलं असतं कचका तुमच्या पॅटर्नचा बी. आम्हाला मराठ्याला काही सोय सुतक नाही, सरळ सरळ सांगतो. यांच्यासारखे आम्हाला दुसऱ्याच्या पाळणे लोटायची सवय नाही, यांना पाळणे लोटायची सवय बळच. हे आमच्यामुळे झालं नाही, आमच्यामुळे झालं. आम्ही तसं कधी म्हणत नाहीत. आम्हाला मराठ्याला काय सोयर सुतक नाही, कोणाचं कोणी आला का पळला काय, आम्ही उभा आहेत पुन्हा, पुन्हा मराठी उभा आहेत ताकदीनं स्वतःच्या लेकरासाठी आरक्षणात लढायला. आम्हाला काही शिकवायची गरज नाही. सरकारलाही सांगतो, तुम्ही निवडून यावं न यावं याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आता सरकार तुमचं आहे ना, मराठा आरक्षण लवकर द्यायचं, बेमानी करायची नाही अजिबात मराठ्यांशी. बेमानी जर केली ना मराठ्याशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागल, कारण मराठ्याला कोणचंच सरकार खेटू शकत नाही, कोणचंच. एवढा दम आहे आमच्या मराठ्यात. तुम्ही ते आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले आणि तितके कोणाचे आले. मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो. हा, मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात. त्यामुळे काय कोणाचं आम्ही मैदानात नाही मग बोलत होय. समजा नाही का ते एखाद्या रडका असतं बघा गावात, ते हमेशा माणसं घरी नसलं की आरडत, तसं आम्ही मैदानातच नाही काय आरडतो? आम्ही पाहिजे होतो ना, मग मग तो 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 दम हे बघितला असता आम्ही बी. आम्ही नाही तर काय वळवळ करतो, कशाला छाती बडितो उगत, कशाला मोठे पण दाखवतो तो लोकाला. तो अवकात सगळ्याला माहिती आहे काय आहे ती. त्यामुळे आपण आपल्या अवकातीत राहिलं पाहिजे. आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो, तुम्ही मराठा आरक्षण तातडीनं द्यायचं, नसता मराठे पुन्हा छाताडावर बसणार आहे. सरकार फरकार असे किती काही आते आणि मराठी गुडघे टेकावले होते कोलीत येत रोज. आमच्याशी बेमानी करायची नाही. सामूहिक आमरण उपोषण बसणारे, तुमचं सरकार स्थापन केलं की आम्ही बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आहेत आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणाची. आमच्यापासून, आम्ही आमच्या लेकरांपासून, त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही. कोणाचं सरकार येऊ द्या, आम्हाला काय देणं घेणं नाही. हा, सरकार आलंय त्याबद्दल त्यांना शुभेच्छा, मोठ्या मनानं त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे. आणि ते संस्कार आमच्या मराठ्यावर आहेत, त्यांचं मनापासून अभिनंदन. पण मराठा आरक्षणात खोडा घालायचा नाही अजिबात, नसता मराठी तुम्हाला ताळ्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही, गुडघ्यावरच टेकविणार तुम्हाला.
आपण ह्याच कारणामुळं मैदानात उतरलो नव्हतो की इतर जाती, एका जातीवरती आपण निवडणूक लढू शकत नव्हतो म्हणून.
काय असतं, एका जातीवरती मी आज सांगत नाही, हे आमचं समीकरण जुळायच्या आधी 3 महिन्यापासून सांगतो, त्याच्या आधीपासून 3 महिन्यापासून सांगतोय मी की एका जातीवरती शक्य नाही, आमचं समीकरण जुळलं नाही, आम्ही बाजूला राहिलो, संपला विषय. आणि कोणी आलं तरी मी त्यावेळेसपासून सांगतो ना, कोणाची सत्ता आली तरी मला आणि माझ्या समाजाला संघर्ष करावाच लागणार, आम्हाला लढावंच लागणार आहे. आणि मग काय उगाच पळायचंय, त्यापेक्षा आम्ही आमची तयारी सुरू केलेली मराठ्यांनी. हे बघा, कोणी काय काय म्हणतात त्याला, माझात मस्तीत यायची गरज नाही, हा हुरळून जायचं नाही, अजिबात नाही. मराठ्यांना छेडायचं काम नाही करायचं. आम्ही आमचं लोकशाहीप्रमाणे लढणार आहेत. तुम्ही सरकार आहेत, पालकत्व तुमच्याकडे महाराष्ट्रातल्या जनतेचं असणाऱ्या लोकशाही मार्गाने केलेल्या मागण्यांचं पूर्ण मागण्या करणं जबाबदारी तुमची आहे.
कुठं सत्तेत आले मग गुंडगिरी करणार आणि दादागिरीशाही करणार, मराठ्यांपुढं टिकणार नाही. त्या तसल्या भाषेत आम्हाला शिकायच्याच नाही. दादागिरीच्या आणि गुंडगिरीच्या दहशतीच्या त्या शिकवायच्या नाही. बेमानी मराठ्यांशी करायची नाही. सरकारने मराठ्यांना आरक्षण द्यायचं, नसता भोग भोगावे लागणार. आम्ही सुट्टीच देत नसतो कुणी आला तरी, आणि देणार बी नाही. आम्ही तुमचा प्रश्न होता, आम्ही एका जातीवरती निवडणूक लढणं शक्य नाही, ती विजयी होणं अवघड असतं. त्यामुळं माझा समाज संकटात मला सोडायचा नव्हता, म्हणून मी जे लोकसभेला सांगितलं तेच विधानसभेला प्रामाणिक सांगितलं होतं. मालक तुम्ही आहे, योग्य माणूस निवडा हे मराठ्यांना सांगितलं होतं. चांगले लोक निवडा, तुम्ही मालक आहेत तुमच्या मताचे, तुम्ही मतदान करा. जे तुम्हाला सहकार्य करल, जे तुमच्या अडीअडचणीत येईल, तुमच्या मागण्यांबाबत येईल. मराठा बंधन मुक्त केला होता. मी कोणाच्या दावणीला मराठा बांधला नव्हता. या समाजाचा मी मुलगा आहे, तर मुलगा म्हणून माझी प्रामाणिक भूमिका मी पार पाडलेली, प्रामाणिक भूमिका. माझा समाज मी कोणाच्याही दावणीला बांधला नाही, मोकळा सोडला. मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही, कोणाचीच. आणि मला वाटलं काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की मराठा समाज सुद्धा भाजप सोबत होता, म्हणजे मराठा समाज शिवाय या राज्यात सत्ता कोणी स्थापन करू शकत नाही. फक्त आता मराठ्यांनी दिलंय तर मराठ्यांना सुद्धा द्यायचं. असं वाटत असेल आमच्या हातात आलं ना अमकं झालं तमकं झालं, इथं मराठा सरकार आहे. मराठ्यांशिवाय राज्यात पान हलत नसतं कोणाचं. हा, मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं काम करायचं नाही. इथं फेल फेल काय हे नाही, फॅक्टर फेल नाही का, फॅक्टरच बाहेर नाही, फेल काय करतो? फॅक्टर बाहेर आला असता तर इतकं दुपान पडलं असतं तुमचं. काय सांगतात इथं मराठ्यांचं नादी लागणं सोपं आहे काय? 80-90ला तर नीट फेकले असते. कुठं कोणाला आम्हाला आंदोलन करावं लागणार आहे, कोणाचं सरकार आलं तर. त्यामुळे आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम होतो, जायचंच नाही कुठं, नाही गेलो आम्ही.
पाटील, तुम्हाला असं वाटतंय का की ज्या सत्तेविरोधात तुमचं आंदोलन होतं त्या सत्तेला लोकांनी ॲक्सेप्ट केलंय, त्यांना स्वीकारलंय, म्हणजे ही लोक तुमच्या आंदोलनापासून डायव्हर्ट झालीत का? ज्या फडणवीसांच्या विरोधात किंवा ज्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात, सत्तेविरोधात तुम्ही आक्रोश केला की ह्यांनी आम्हाला 14 महिने झुलवत ठेवलं, आरक्षण दिलं नाही, आणि तीच मंडळी आज त्या सत्तेबरोबर आहे. मराठा समाजानंच मतदान केलं असं आपण म्हणतोय ना.
हे बघा, मी त्यावेळेसही सांगितलं, आता पण तेच सांगतोय पुन्हा पुन्हा, मराठा एकही विभागात विभागणी मराठ्यांची होऊ शकत नाही कोणाचीच. मीच मराठा बंधनमुक्त केलता. ज्या समाजाला आपण मायबाप मानतो त्याला बांधून का ठेवायचं कोणाच्या दावणीला? मीच मुक्त केलाय, मीच मराठा समाज आजाद करून सोडलाय. मराठा राजकारण्यांच्या दहशतीपासून मुक्त केला आणि महाराष्ट्रातला मराठा समाज एक केलाय.
मग ज्या समाजाला इतकं करू शकलोय, आरक्षण सुद्धा देऊ शकलोय, राजकीय नेत्यांची दहशत त्यांच्यावरची कमी करू शकलोय, मराठा ताकदीने एकजूट झालाय, मग त्याला मी बांधून कसं ठेवल? बंधनमुक्त केलं. मराठ्यांना जे योग्य वाटलं ते मराठ्यांनी केलं. त्यामुळे आम्हाला काय कोणी निवडून आला काय आणि कोणी पळाला काय आणि कोणा सरकार आलं काय, आम्हाला काही सुतकच नाही. आम्हाला काय देणं घेणं नाही त्यांचं. कोणी आलं तरी आम्हीच बोललो ना, कोणी पण येऊ दे, आम्हाला लढावंच लागणार आहे. त्यामुळे आम्ही मैदानातच नाही, मराठा समाज नाही, मी पण नाही. आणि मैदानात नसल्यावर माणसाला म्हणतोय हे फॅक्टर फेल झाला आणि ते फॅक्टर. काय विश्लेषण करता, काय बुद्धिजीवी आहे तुम्ही, काय डोके बसतात तिथं नुसत्या चहा पेत त्या संग गप्पा ठोकेता येशीत. अरे मैदानात जर असतो ना, धुराळ वाजून टाकेला असता सगळ्यांचा मराठ्यांनी. आपण आम्ही एका जातीवर जाऊच शकत नव्हतो. कसं वाटोळं करायचं गोरगरिबाचं? मी कमून संकट उभा करायचं गोरगरीब मराठ्या पुढं? या म्हणा मराठ्याच्या अंगावर कोणी पण, बघा कशी ताकद दाखवते ते पुन्हा. त्यांच्यातले रग कमी नाही, शक्ती कमी नाही, बळ बी कमी नाही, त्यांच्या मनगटात आणखीन बी जोर आहे. आम्ही मैदानातच नाहीत आणि बळच काय म्हणता मैदानात नसणाऱ्या माणसाला काय मर्दानगी सिद्ध करायला लागले तिथं बसून विश्लेषण करून तुम्ही काय मर्दानगी सिद्ध करायला लागले, काय ज्ञान पाजाळायला लागले तुमचं? मैदानात नसणाऱ्या माणसाला मानताय तुम्ही जरांगे फॅक्टर फेल झाला. मैदानात नसणाऱ्या काय मर्दानगी आणि काय विश्लेषण, काय अभ्यास केला तुम्ही होंडे सगळे? तुम्हाला काय कळतोय अभ्यास? तुम्हाला जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमची पुरे हयात जाईल, हयात. एक महिनाभर थांबा, तुम्हाला कळत हा मराठ्यांची ताकद काय आहे, किती फॅक्टर डेंजर आहे. तुम्ही उगा आपलं गर्दीत घुसतात त्यांच्या आणि म्हणतात ही सभा आमची, ही रॅली आमची, गर्दीत घुसतात त्यांच्या. म्हणजे पाळणे लोटायला सवय लागली लोकांच्या लेकराची. काय तुम्ही आणि मर्दाच्या बाता आणि ते उगत टाकी ते चार पाच टकोचे त्याच्यावरून खाली लिहिते आमका फॅक्टर, ह्याचा फॅक्टर. तुमचं तुम्हाला एक नाही आणता आलं आणि लोकांच्या फॅक्टरला सांगितलं आमचा फॅक्टर. जिथं जिथं जावा ना सभा घ्यावा तिथं तिथं पाडाव. हा, त्याला म्हणतात फॅक्टर. प्रचार करायची एकाचा, सभा घ्यायची एकाची, पडत आहे तिसरं निवडून येत चौथंच. तर काय चव आली आणि चौथाना चव तुम्हाला काय त्याच्यातच मर्दान घ्यायत बिट्या तुम्हाला आणि काय हे. अरे माणसाने कसं काम करावं? हा, सभा घेतल्या ना ज्याला पाडायला तो माणूस निवडून आला पाहिजे. सभा घेतल्या एकाच्या निवडून आलोय तिसरंच आणि आमचा फॅक्टर. काय बुंगळे सगळ्या दुनियाचे यार तुम्ही. काय असं मर्दासारखं काम करावं माणसाने? एकदा सभा घेतली की तो पडला पाहिजे. काय उग यायला जे नाही तेच ऐकायला मिळत आहे, जे नाही तेच ऐकायला मिळत आहे. एक निवडून नाही आणता आलं. उलट मराठ्याचे 204 झालेत. ऐ 204 मराठ्याचे. उग हो ना, बुळबुळ गाड्या आहे, कोण कोण आल्या तर कोण नाही काही सांगत येत. उगत लिहायला नसतं होत, करून दाखवावं लागतं.
सर, दादा, मला
मला असं म्हणायचं आहे की मराठा समाज भाजपकडे गेलाय असं वाटत नाही का तुम्हाला?
मी काय सांगितलं भैया, मराठा समाजच मी बंधनमुक्त केलाय. हा, याचा अर्थ आमचा कोणत्याच उमेदवार राग नाही, कोणत्याच म्हणतो हा. ज्यावेळेस आपण इतके जण जमलो तर ज्या अर्थी मी म्हणतोय की बाबा हो, तुम्हाला जे करायचं ते करा, त्या अर्थी आपण या विधानसभेला महाराष्ट्रातल्या मतदारसंघात उभा असणारा उमेदवार तो कोणत्याही पक्षाचा असो, तो कसला बी असो, तो कोणी पण असो, अपक्ष असो, काही पण असो, ज्यावेळेस आपण लोक बंधनमुक्त केले ते कुठेही जाऊ शकते. बंधनमुक्त बी करायचं आणि परत आखडून बी ठेवायचं, हे कसं जमल, हे कसं जमल? एकदा शब्द तोंडातून सुटला सुटला, माझ्या मराठ्याला माहिती आहे शब्द सुटला की सुटला. हा, मी बदलत नाही पुन्हा. समाजावरती मदार दिली, मराठ्यांना बाप ठेवलंय, मराठ्यांना मालक ठेवलंय, तेच ठरवणार आणि तेच बाप ठरलेत. या राज्यात मराठेच बाप ठरले. हा, मराठेच बाप ठरले. असू द्या कोणाला बी माहित नाही मला, पण मराठेच. आम्हाला काय सोर्स सुतक नाही कोणाचं. मनभर म्हणा एखाद्या आमदाराला मराठ्याचं मत नाही म्हणून. मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत येऊ शकत नाही. मराठा मोकळा सोडला, त्याला जे करायचं ते केलं. मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतोय, ते करणार आहे. माझी जबाबदारी काय आहे? आरक्षण मिळवून देणे. मी मागच काय सांगितलं होतं, माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे, हे मी जाहीर सांगितलं होतं. माझ्या गरिबांना ते पाहिजे. बघा आता पुन्हा कशी मराठीत लाट उसळती. असं असतं लढणं. बघा आता माझा मराठा समाज बलाढ्य, सगळ्या पक्षात विखुरलेला आहे, सगळ्या पक्षात. त्यामुळे तो जिकडे तिकडे ज्याने त्यांनी काम केलं करा म्हणल्यावर. हा, जर मैदानात आम्ही असतो ना, मराठ्यांनी एक शिक्का 81% मराठ्यांनी काम केलं असतं, एक शिक्का, पक्ष पक्ष सगळं सोडून दिलं असतं. पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा, त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचं. आता आंदोलन पुकारू द्या, सगळे मराठे तुम्हाला एका बाजून दिसतील, लेकराच्या बाजून स्वतःचे. पोरगण पोरगी मोठी झाली पाहिजे, ह्याच बाजून मराठी दिसणार. आता राजकारण मराठ्यांनी डोक्यातून काढलं, झालं गेलं काल ते. आता निवडून देणाराला दिलंय, पडणारे पडले, मी तर दोन्हीचं अभिनंदन करतो, पडणाराचं बी आणि निवडून येणाराचं बी, दोघाचं अभिनंदन तुमचं, कारण दोघाला मराठ्यांनी मतदान केलेलंच असणार आहे ना. काय त्यांना काय मतदान केलेलं नसेल का मराठ्यांनी? हा, आणि त्यांनी मराठ्याच्या मदतीला जायचं. हो, ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांचे मतं घेतले त्यांच्या अडीअडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं. पडलेला असू नाही तर निवडून आलेला असू. हा, नाही तर तू म्हणशील मी पडलोय आता मला काय देणं घेणं आहे. त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं. आणि निवडून येणाऱ्याने म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग 5 वर्ष काही गुतत नाही. त्याने काय पागल आहेत म्हणून तुला मतदान नाही केलेलं. त्याच्या मदतीला जायचं, डोकंच लावायचं नाही. मी तर आहे, मी मराठ्यावर कवा संकट उभा आहे आणि माझ्यावर संकट मराठा उभा आहे. ती भाग वेगळा, राजकारण भाग वेगळा, आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे. ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येईल, ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येईल, त्या त्या दिवशी मराठा ताकदीनं पेटून उठणार. सरकार फरकार गुडघ्यावर टेकवणार, पायाखाली तुडवणार. मराठ्याच्या नादी नाही लागायचं. मीच मोकळा सोडला मराठा. आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला आणि इकडे गेला, जाणारच आता पुन्हा एका जागेवर येणार.